I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 28 एप्रिल, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. नगरमधून 36 तर शिर्डी लोकसभा मतदारसंघातून 22 अर्ज वैध. नगरमधून 6 तर शिर्डीतून 9 उमेदवारांचे अर्ज नाकारले. लोकसभेची निवडणूक ही देशाचं भविष्य ठरवणारी निवडणूक, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. लोकसभा निवडणुकीत विरोधकांचा सुपडा साफ होणार, महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं प्रतिपादन. तुम्ही विरोधकांच्या जाळ्यामध्ये फसू नका, उत्कर्षा रुपवते यांना आमदार बाळासाहेब थोरात यांचा सल्ला. नवनीत राणांच्या सभेला पैसे देऊन माणसं, रोहित पवारांचा गंभीर आरोप. पद्मश्रींच्या दूरदृष्टीचा विचार विकासासाठी आधारभूत, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं प्रतिपादन. तृतीयपंथीय मतदारांनी घेतली 100% मतदानाची शपथ. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात स्वीप कक्षामार्फत जनजागृती. महावितरणचा हलगर्जीपणा महापालिकेच्या अंगलट. स्वतंत्र एक्सप्रेस फीडर लाईन उभारणीसाठी कोट्यवधी रुपये खर्चूनही वारंवार वीज पुरवठा होतोय खंडित. निवडणूक प्रक्रियेत सर्वसमावेशक दृष्टिकोन ठेवत काम करा, निवडणूक निरीक्षक रविकुमार अरोरा यांच्या सूचना. कर्जत परिसरात घरफोडी करणारे 2 आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.